बदलापुरातील गोळीबार प्रकरणाला आता वेगळं वळण लागलं असून यात राजकीय हस्तक्षेप होऊ लागलाय. गोळीबारात जखमी झालेला अल्ताफ शेख यानं शिंदे सेनेचा पदाधिकारी असलेल्या जगदीश कुडेकर हाच गोळीबाराचा मास्टरमाइंड असल्याचा आरोप केलाय. त्यामुळे कुडेकर यांना या प्रकरणातून बाहेर काढण्यासाठी शिंदे सेना पुढे सरसावलीय, तर दुसरीकडे कुडेकरला अडकवण्यासाठी भाजपा दबाव टाकत असल्याचा आरोप होऊ लागलाय. गुरुवारी दुपारी badlapur गावातील आमदार किसन कथोरे यांच्या घरासमोर मुख्य रस्त्यावर गोळीबाराची घटना घडली. गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या अल्ताफ शेख याच्यावर विवेक नायडू, उदय झुटे, शेखर गडदे, सोहम व इतर दोघा आरोपींना 2 राऊंड फायर केलेत. त्यातील एक गोळी अल्ताफच्या उजव्या मानेवर लागली, त्यात तो गंभीररित्या जखमी झालाय. अल्ताफ याच्यावर शस्त्रक्रिया करून त्याच्या मानेत अडकलेली गोळी काढण्यात आली असून त्याची प्रकृती सुधारत आहे. गोळीबारात जखमी झालेला अल्ताफ शेख याचे आरोपी सोबत पूर्वीपासूनच वाद होते. याच वादातून आरोपीनं अल्ताफ याचे दुकान देखील जाळले होते आणि त्याला मारण्याची धमकी देखील दिली होती. या प्रकरणाची तक्रार अल्ताफ यानं badlapur पोलीस ठाण्यात दिली होती. मात्र पोलिसांनी योग्य वेळी आरोपींना समज न दिल्यामुळेच गोळीबारपर्यंत हा प्रकार गेलाय. गोळीबार करणारे आरोपी यांचे नाव समोर आले असले तरी फिर्यादी अल्ताफ शेख यानं गोळीबाराचा मास्टरमाइंड म्हणून शिंदे सेनेचा पदाधिकारी असलेल्या जगदीश कुडेकर याचे नाव घेतले. त्यामुळे कुडेकर याच्यासोबतच शिंदे सेनेच्या अडचणी वाढल्यात. ज्यावेळेस गोळीबाराची घटना घडली त्यावेळेस योगायोगाने कुडेकर हा badlapur पोलीस ठाण्यातच त्याच्या वैयक्तिक कामासाठी आला होता. त्यामुळे पोलिसांनी देखील त्याला चौकशीसाठी पोलीस ठाण्यात बसवून ठेवलं आणि रात्री 2 वाजता सोडलं. कुडेकर हा शिंदे सेनेचा पदाधिकारी असल्यामुळे या प्रकरणात शिंदे सेनेला अडचणीत आणण्यासाठी भाजपा प्रयत्न करीत असून पोलिसांवर दबाव तंत्राचा वापर केला जात असल्याचा आरोप आता शिंदे सेनेमार्फत केला जातोय. गोळीबाराच्या प्रकरणावरून आता बदलापुरात शिंदे सेना आणि भाजपा असा संघर्ष निर्माण झाला असून शिंदे सेना आरोपीला वाचवण्यासाठी उघडपणे तर भाजपा आरोपीला अडकवण्यासाठी छुप्या पद्धतीनं मदत करत असल्याचं दिसतंय. Bureau report, Ekmat news, Badlapur.